अठराशे पंचवीस दिवस त्यांची खासदारकी. आता ही दोन महिने तिकटातच गेले ह्यांची, म्हणजे खाली राहिली सोळाशे. एक महिना प्रचारात जाणार, राहिले पंधराशे. पंधराशे नंतर आठशे दिवस जाणार त्यांचे अधिवेशनात, म्हणजे खाली राहिले सातशे. आणि सातशे दिवसात अकराशे गावाला भेटी द्यायची, चौदा नगरपालिकाला भेटायचे. बरं, ही काय नरेंद्र मोदींसारखं प्रपंच नसलेला खासदार नाही. घर आहे, लेकरं आहेत, बाळ आहे. मोदी साहेबाला काय, मोदी साहेबांना प्रपंच नाही, त्यामुळे ते सकाळी उठल्यापासून सहाला जी काम करतात, दिवसातले तीनशे पासष्ट दिवस सुट्टी सुद्धा कधी नाही. एक तर प्राईम मिनिस्टर होऊन गेला का देशात असं सांगा बरं मला. पण आम्हाला लेकरं होय, तेव्हा तरी बायकोला वाटतंय कुठं दर्शनाला घेऊन जावं, कुठं तर काय तर करावं, दिल्ली दाखवावं. होय धोंडरामांना वाटतंय का नाही? तुम्हाला अजून वाटतंय, आम्हाला अजून. त्यामुळं कसं आहे, अपेक्षा ह्या राहणार आहेत सगळ्यांच्या.